नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या या बैठकीमध्ये नगर परिषदच्या वतीने मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. माझी ओळख करून देतो, सगळ्यांना माहिती बऱ्यापैकी असेल पण काही जणांना नसेल पण. माझं नाव Dileep Gaikwad, लोणावळा नगर परिषद शहर अभियान व्यवस्थापक म्हणून मी काम करतो आणि गेली दहा वर्षापासून या अभियानामध्ये शहरी गरिबी निर्मूलनाचं काम केलं जात आहे. तुम्हाला माहित आहे, बचत गट चालू आहेत किंवा फेरीवाल्यांचे कामं चालू आहेत किंवा इतर कर्ज प्रकरणांची कामं चालू आहेत, गटाला कर्ज आहे, वैयक्तिक कर्ज आहे, कौशल्य प्रशिक्षण आहे, या सगळे जे काही कामं चाललेले आहेत त्या अभियानाचं नाव होतं राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान. तर या अभियानामध्ये गेल्या दहा वर्षापासून आपण जे काही प्राप्त केलेलं आहे किंवा ज्या काही अडचणी राहिलेल्या आहेत त्याच्या आधारावर पुढचे पाच वर्ष आता प्रकल्प उभा राहणार आहे आणि त्या अभियानाचं नाव आहे दीनदयाळ जन आजीविका योजना. दीनदयाळ जन आजीविका योजना. या योजनेअंतर्गत आपण आपल्या लोणावळा शहराचा उपजीविका आराखडा तयार करण्यासाठी या प्रत्येक वस्तीमध्ये, आपल्या लाभार्थी गटाच्या प्रत्येक वस्तीमध्ये बैठका घेत आहोत. या बैठकाचा उद्देश हा आहे की आपल्याकडे जे काही उपलब्ध आता माहिती आहे या माहितीच्या आधारावर किंवा आपल्याकडे उपलब्ध जे काही साधनं आहेत, संसाधनं आहेत, कौशल्य आहे, त्या साधनांच्या आधारावर, कौशल्याच्या आधारावर आपल्याला काय पुढच्या पाच वर्षामध्ये अपेक्षित बदल घडवायचा आहे, आपल्याला पुढच्या पाच वर्ष काय अपेक्षित बदल घडवायचा आहे याच्या अनुषंगानं आपल्याला काही नियोजन तयार करायचं आहे आणि ह्या नियोजन करण्यासाठीचा हा संपूर्ण शहराचा एकात्मिक असा विकासाचा आराखडा तयार करायचा आहे. आणि त्या आराखडा शहराचा विकासाचा आराखडा होईल, परंतु आपल्या उपजीविकेचा आराखडा त्याच्यामध्ये महत्वाचा आहे. बोलता बोलता ते मी म्हणालो की शहराचा विकास आराखडा, शहराचा विकास आराखडा तर तो होतच राहतो दर पंचवीस पंचवीस वर्षांनी, पण त्या विकास आराखड्यामध्ये आमच्या उपजीविकेचं काहीतरी तरतूद असली पाहिजे, बरोबर आहे. शहर विकास झाल्या, आपला देश विकसित भारत म्हणून आता पुढे येत आहे, बरोबर आहे, विकसित राष्ट्र म्हणून पुढे येत आहे, पण भारतातली गरिबी तशी कमी झाली पाहिजे, बरोबर आहे. गरिबांची संख्या कमी झाली तरच देश विकसित झाला असं म्हणता येईल ना. एका बाजूला गरिबी वाढत चाललेली आहे, दुसऱ्या बाजूला देश विकसित होत चाललेला आहे, हे सूत्र बरोबर वाटतं का? म्हणजे देश विकसित होतोय चांगली गोष्ट आहे, पण गरिबी पण कमी झाली पाहिजे. पण आपलं होत नाही तसं, आपली गरिबी पण वाढत चालली आहे आणि देश पण विकसित होत चाललाय.
मोठ्या संख्येने गरीब लोक असलेला विकसित देश म्हणजे भारत देश. तर ही काही
म्हणजे की कमीत कमी आपल्याला आपलं चरितार्थ चालेल उपजीविका आपल्याला तयार करता आली पाहिजे. लोकसंख्या वाढत आहे, आहे ना, लोकसंख्या वाढत आहे. दोन घरं होते, दोन घराचे चार घरं होतात. हा, एक घर एक घराचे दोन होतात. लग्न तर करावं लागतं सगळ्यांचं. लग्न झाले की मग एकाचे दोन झाले. मग आजी म्हणते आता नातीचं तोंड कधी बघू, नातीचं म्हणते का नाताचं म्हणते? आजीला आजीला नात नातूच पाहिजे, नात नाही जमणार आजीला. मग वाढतच जातं सगळं. मग तिथली जमीन तेवढीच आहे.
तिथला रोजगार तेवढाच आहे, तिथली परिस्थिती तेवढीच आहे, पण माणसं वाढले. अडचण कुणाची होणार? अडचण कुणाची होणार? माणसाचीच होणार. मग ही परिस्थिती आपल्याला काहीतरी बदलली पाहिजे. ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला एक मुस्लिम समाजामध्ये एक लय मस्त मत म्हण आहे. म्हण आहे म्हणजे काय माहिती आहे का? अल्लाह ने एक मुंह दिया है तो दो दो हाथ दिए है. काय म्हणतात ते? अल्लाह ने एक मुंह दिया है लेकिन दो हाथ दिए है. याचा काय अर्थ होतो? काय अर्थ होतो याचा? नाही कळलं
एक दोन दोन हात.
तर हे तर कळलं, तर बोलत या. ह्याचा अर्थ काय? खायला एकच तोंड आहे पण काम करायला दोन हात आहेत. म्हणजे तुम्ही जर जास्त कष्ट करण्याची तुम्हाला संधी दिलेली आहे निसर्गाने, दोन तोंड आणि एक हात नाही, एक तोंड आणि दोन हात आहेत. म्हणजे तुम्ही कष्ट करू शकता जास्त.
पुढेच बसाय, तिथंच बसा पुढे.
कष्ट तुम्हाला जेवढं अन्न लागतं त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त कष्ट करू शकता तुम्ही, असा त्याचा अर्थ आहे. दोन हात दिलेत म्हणजे तुम्हाला काम करायला संधी आहे मोठी. मग कुठलेही मुस्लिम समाजातले लोक बेकार आहेत असं दाखवा मला. आहेत का कधी बेकार दिसतात का मुस्लिम समाजातले लोक? कुछ न कुछ काम करता ही है बंदा, काही करेल, काम करेल, उपजीविका चालेल, चांगली चालवेल, बेकार फिरणार नाही. असं सगळ्यांचं आहे का? नाही. आपल्याकडे घरोघरी एक तरी बेकार, घरोघरी आहे ना एक तरी बेकार. आणि मग ही परिस्थिती आपल्याला यायला नको आहे. आपल्याला ही प्रेरणा मिळाली पाहिजे. आपल्याला आपल्याकडे आहे काय, आपल्याला पुढे जायचंय काय, आपल्याला कसं केलं पाहिजे, कुठली माहिती जमा केली तर काय होईल, कोणाला भेटलं तर काय होईल.
आपल्याला माहिती आहे का, म्हणजे जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला आणि जो स्वतःची कष्टात गेला तोची भला, अशी म्हण आहे. जर तुम्ही दुसऱ्यावर कोणावर अवलंबून राहील तरी कोणतरी आता तुम विश्वात्मा येईल आणि तुमचं कल्याण करेल, अशा आविर्भावामध्ये तुम्ही राहू नका. कोण बोललेलं आहे? कोण बोललेलं आहे माहित नाही. आता चौदा तारखेला कोणाची जयंती आहे? बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यांनी म्हणलेलं आहे, दुसऱ्यावर कोणावर तुम्ही विश्वून राहत असाल तर तो तुमचा मूर्खपणा आहे. तुम्ही प्रयत्न करा.
मोठा संकल्प आहे, डान्स करायचा संकल्प आहे. हा, आमच्याकडे वर्गणीची पट्टी भरली की नाही, कसला डीजे आणणारा सांगा, धड धड वाजलं पाहिजे जमिनीवर मध्ये नाही तरी म्हातारे माणसं जाग्यावरच गेली पाहिजेत. हा, डीजे. बाबासाहेबांना हे अपेक्षित नव्हतं. बाबासाहेबांना सन्मानाचं जीवन आपण जगलं पाहिजे, आपण आरोग्यमय जीवन जगलं पाहिजे, आपण माणुसकीचं जीवन जगलं पाहिजे. आणि हे आपल्याला समतेने, सामाजिक न्यायाने, स्वातंत्र्याने, बंधुत्वाने सगळ्यासोबत राहता आलं पाहिजे. बरोबर. भारतीय राज्यघटनेमध्ये काय सांगितलेलं आहे? समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध झाल्या पाहिजेत. परंतु त्या कधी होतील? उपजीविका चांगली चालली पाहिजे, पोट भरलं पाहिजे, हा नियोजन तेवढंच करता आलं पाहिजे. मग दे रे हरी पलंगावरी जमणार नाही. आपण कष्ट करत राहायला पाहिजे, भेटत बोलत राहायला पाहिजे, तेव्हा आपल्याला आपला पुढचा मार्ग आपल्याला मोकळा होऊ शकतो. ती प्रेरणा मनात आली तरच ते काहीतरी माणसं करू शकतात. नाहीतर तुम्ही घरात राहिलो आणि काहीच डोक्यात प्रेरणा नाही, काही करायचं नाही असा तुम्ही विचार केला तर काहीच होणार नाही आपल्या हातून. काहीतरी नवीन ज्योत दिसली पाहिजे कुठेतरी. आता तो ते त्याला काय म्हणतात, कुणाचं नाक आहे ते?
Duke's nose.
हा, नाक पण आहे ना ते, ड्यूक का काहीतरी नाक, हा तेच म्हणतात का त्याला कोणी?
Duke's nose. सगळे हळद लग्न
कोणतं? बरं बरं, किती वाजता
नऊ साडे नऊ या का सगळ्यांनी या.
लग्न? किती आहे, कधी आहे?
सर सर ते तुमच्या ते ह्याच्यावरती ना मला सही केली त्यांनी, पण आता माझं हे टाकलं सुधारित पूजाने फोटो पाठवले, मग ते द्यायचे का खाली, मग काय करायचं?
वीस तारखेला. हा ते करू मान्यता जाऊ दे,
काय करायचं मग आता?
जाऊ दे, पुढे द्या म्हणा त्यांना सरांना.
द्यायला सांगून तिला.
हा.
हा साहेब, फक्त ज्यांच्याकडे गेले त्यांनीच करायचं आहे. आपण सहाला बंद करायचं म्हणून ठरवलं, नाही तर मग सात वाजतील असं बोलत होतो.
हॅलो.
आता मी बोलत बोलत जास्त बोलत जाईल, तुम्हाला बोलायचं काय?
हा देऊन टाकते सईला पुढे. हम्म, जाऊ दे मग उद्या दे.
बचत गटाचे काय प्रश्न आहेत तुमच्या?
हा हो. हा हा ठीक आहे.
रोजगाराचे काय प्रश्न आहेत?
हा हा चालेल, ठीक आहे. नाहीतर एक काम कर ना, माझी बॅग आहे ना घरी घेऊन नेऊन ठेव तिथं जाताना.
आरोग्याचे काय प्रश्न आहेत? रेशनिंगचे काय प्रश्न आहेत?
असं धंदा धंदा करणारे माणसं गोड बोलावं लागतं ना. तर आपण धंदा करणाऱ्या माणसांनी हिडीस पिडीस वागलं तर कसं धंदा होईल? इकडे इकडे जर सुरुवात करायचं असेल तर आपल्या जिभेवर साखर पाहिजे, डोक्यावर बर्फ पाहिजे आणि पायात भिंगरी पाहिजे. काय काय?
जिभेवर साखर, डोक्यावर बर्फ. आता पावसाच्या काळात कशाला बर्फाचं सांगता साहेब ना, पण थंडच असते आमचं लोक. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की तुम्ही शांत राहिलं पाहिजे आणि पायात भिंगरी म्हणजे फिरत राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळे मारवाडी इथं मोठे झालेले आहेत. कष्ट करतात, पहाटे पाचला उठून रात्री अकरा वाजेपर्यंत कष्ट करतात, कायम दुकानात असतात. आपल्याला एखाद्या वेळेला जर आठ तास एका जागेवर उभा राहिलं तर नको आता हे जरा जाडू जागा सोडून जातो, जरा पारावर टप्पा मारून येतो जाऊन असं वाटतं. तो मारवाडी त्या दुकानातच राहतो, आठ काय दहा काय बारा तास काय, तिथं त्याला आनंद वाटतो. तिथं आनंद घ्यायची सवय आहे त्याची दुकानातच, तेवढ्याच जागेत तेवढ्याच उभा राहून, बसायला जरी जागा नसली तरी उभाच राहील, परंतु तेवढ्यातच त्याला आनंद वाटेल. पण हे सगळं त्याग करण्याची सवय, गोड बोलण्याची सवय, शांत राहण्याची सवय, फिरण्याची सवय, कष्ट करण्याची सवय, ह्या सगळ्या सवयी आपण लावून घेतल्यानंतर आपण का नाही मोठे होऊ शकत? पण काय अडचणी आहेत? बँक आपल्याला कर्ज देत नाही. खरंय का कुठे? आम्ही गेलोच नाही बँकेकडे, कशाला आम्हाला माहिती आहे? कोण कोण गेले बँकेत कर्ज घेण्यासाठी विचारायला? बरं, आपलं पीएम स्वनिधीचं कर्ज किती महिलांनी घेतलंय? दहा हजाराचं. दहा हजाराचं कोण कोण घेतलंय कर्ज?
कुठे घेतलं?
कोणच नाही.
तुम्ही घेतले ना हो? मिस्टर घेतलंय ना?
असू दे ना, कुटुंबात तर घेतलंय ना. एवढ्या महिलापैकी एकच नाही कुटुंबाने घेतलंय हजाराचं कर्ज. सांगा की जरा कोण कोण घेतलंय.
सांगा की कोणी कोणी घेतले.
हा बर, तुमच्यातल्या महिलांनीच बोलायला पाहिजे का, तेव्हा तुम्ही सगळ्या पुढं. मला सांगायचा उद्देश असा आहे की ज्यांनी प्रयत्न केला त्यांना भेटतं कर्ज, ज्यांनी काहीच प्रयत्न केला त्यांना काहीच नाही भेटणार.
आता ही पीएम स्वनिधीची योजना आता सध्या पोर्टल बंद आहे मागच्या दोन अडीच महिन्यापासून, त्याच्यामुळे सध्या थांबली योजना. परंतु याच्यामध्ये पंधरा हजारचं कर्ज भेटणार आहे. पंधरा हजारचं फेडलं की ते पंचवीस हजारचं भेटणार आहे, पंचवीसचं भेटलं की पन्नासचं भेटणार आहे. असे त्याच्यात मॉडिफाय झालंय, पाच पाच हजारांनी वाढ झाली आहे. आणि केवळ हेच नाही तर दुसरा कुठला व्यवसाय तुम्हाला चांगला करायचा असेल तर तुम्हाला तुम्ही कोटेशन काढून माहिती घेऊन प्रकल्प तयार करून, प्रकल्प तुम्हाला आम्ही तयार करून देऊ. कोटेशन तुम्ही आणलात की ते तुम्हाला व्यवसाय करता येईल. जागेचा राहता राहायला प्रश्न, बँकांना काही तुम्हाला समजून सांगता आलं, व्यवसायातला अनुभव सांगता आला तर बँका सुद्धा कर्ज देऊ शकतात. आपल्या बरेचसे काही लोकांनी कर्ज बँकातून घेतलेलं आहे. सॉरी. तर आपण असा प्रयत्न करा, पुढाकार घ्या, चर्चा करा, माहिती द्या आणि या योजनाचा लाभ करून घ्या. सांगा आता तुमचे प्रश्न, काय प्रश्न आहे?
काहीच प्रश्न नाही. आपल्या वस्तीचे काय प्रश्न आहेत सांगा.
आमच्या वस्तीत एकच आहे सार्वजनिक टॉयलेट क्लीन नाही दोन्हीकडच्या,
दोन आहेत का टॉयलेट?
एक इकडे आणि एक खाली, दोन्ही क्लीन नसतात, खूप घाण वास येतो, माझ्या घरापर्यंत येतो.
मग ते इथं कोण नेमले नेमलेलं आहे त्यांच्यासाठी? हम्म? खंडाळ्यातून येतात. बस, आम्ही कळवू, आरोग्य विभागाला कळवू. टॉयलेट दोन्ही म्हणजे बॅटरी हेल्थचे दोन्ही टॉयलेट.
त्यांनी फोन केला होता ना यांचं पण, यांनी पण तेच सांगितलं मला.
हा, तेच म्हणते त्यांनी.
लेखी दिली ना कंप्लेंट.
हा
हा.
गेलो होतो तेव्हा.
आम्ही मागे आलो होतो तेव्हा कंप्लेंट पण दिली होती.
बर,
गटार पण साफ करत नाही, येतच नाही.
हे झालं. पुढे पुढे पाच वर्षामध्ये काय आपल्याला काय करावं असं वाटतंय सांगा. आता हे तर तेवढंच तुम्ही कुठल्या गोष्टीचं ते काय रोजगार काय चालतो इथं, काय करतात पुरुष मंडळी, काय करतात तुम्ही, काय करतात तुम्ही? काहीच करत नाही, घरी स्वयंपाक करता फक्त.
कामाला जातो.
सगळ्यांच्या बुट्ट्याच्या गाड्या, पेरूच्या गाड्या, बुट्ट्याच्या गाड्या, हातगाड्या.
कुठे जातात? हा, सगळे तुम्ही हेच करता सगळं मिळून?
नाही.
अर्धा अर्धा गाव तर करतोय.
कामाला जातो. आम्ही अर्ध्या कामाला जातो, अर्ध्या आम्ही बाकीच्या बघ घरी असतात, आम्ही कामाला जातो.
हा, बंगल्यामध्ये किती रोजगार मिळतो? कोण सांगतंय बंगल्यात कोण काम करते, रोजगार किती मिळतो त्यांना?
पगार महिन्याला.
पंधरा हजार पर्यंत भेटतो नक्की.
आम्हाला आहे, आम्हाला आहे.
हा हा, मग त्या त्या बंगल्यावर आल्यावर अवलंबून आहे ना. सगळेच बंगलेवाले त्याचे पंधरा हजार देणारच नाही, काय कमी काय जास्त.
कुणाला कमी, कुणाला दहा हजार, बारा हजार असं.
हा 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 हा. कुणाला कमी कमी पगारात कोण करतंय बंगल्यावर काम सगळ्यात? हा, आठ हजार पाच हजार कोण करतंय?
तर तर काय त्याला
पाच हजार का बरं एवढं कमी पैशात का करता?
पण पाठ लावायची. लोक येत नाही.
येतच नाही तिकडे कोण.
तीन तीन चार चार वर्ष कोणच येत नाही.
मग चार वर्षांना मिळतो तुम्हाला पैसे?
नाही, तीन महिन्यांनी चार महिन्यांनी पाठवतात.
अच्छा, पाठवून देतात पैसे. अच्छा अच्छा. मग इथून जायला किती लांब आहे तुम्हाला ते? जवळच आहेत सगळे बंगले, बंगले जवळच आहेत. पुणे गावात जावं लागतं का?
नाही नाही, त्या लाईनचे सगळे
अच्छा हा. म्हणजे तुम्हाला काय अडचणी नाहीत, हाताला काम आहे सगळ्यांना, दोन हात कामाला येतात, म्हणजे हाताला काम आहेत दोन्ही.
शनिवार रविवार मका लावायचा, पावसाळ्यात मका बांधायचा.
मक्यात किती परवडतंय, कसं परवडतंय मक्याला?
उन्हाळ्यात द्या काम काहीतरी. गटाला काम द्या काहीतरी आणि त्याला मार्केटिंग द्या.
पावसाळ्यात आहे पण उन्हाळ्यात काय करायचं?
नाही नाही, पावसाळ्यात आहेत ते तर बघूया आपण त्याला आणि कसं चांगला करता येईल.
असं बसूनच आहे. हा, चार चार महिना तरी उन्हाळ्यात द्या काहीतरी.
आता ऊन भरपूर असतं ना तुमच्याकडे? ऊन भरपूर असतं ना? तुम्ही पापड कुरड्या बनवू शकता का?
घरगुती.
घरी घरी बनवू शकता का?
आम्ही घरी बनवू देऊ.
नाही, तुम्ही रोज बनवून ठेवा, आम्ही आम्ही विकत घेतो, आम्ही विकत घेतो.
विकत कोण घेणार नाही. हा.
आपल्या शहर उपजीविका केंद्राच्या वतीने आपण विकत घेऊ आणि आम्ही कुठे विकायचं ते विकू. फक्त तुम्ही जर बनवा आणि त्याचे स्टँडर्ड कसं ठरवायचं आहे, पॅकिंग कसं करायचं आहे, काय ते सगळं बघू. आम्ही ज्या वेळेला मार्केटमध्ये मागणी असेल त्यावेळेला आम्ही विकू सगळ्यांना, पण तुम्ही बनवून द्या की. आपण एकदा जेवढ्या कोणी महिना, आता हे बघा उन्हाळ्याचे दोनच महिने आहेत, बरोबर आहे, एप्रिल आणि मे, या दोन महिन्यातच ते आपल्याला ऊन जोपर्यंत आहे तोपर्यंतच करता येतं. बाकी पावसाळा सुरू झाला की संपलं, तो कामच मिटलं. मग दोन महिन्यामध्ये जास्तीत जास्त असे कुरड्या पापड्या तुम्ही जर बनवल्या तर ते आपल्याला साठवून ठेवता येईल. किती महिला तयार होतील त्याच्यासाठी? किती महिला तयार होतील? नाही, कोणच नाही होणार.
घरी कोणच नसतात ना दिवसभर.
हा,
घरी कोणच नसतात दिवसभर.
दिवसभर कामाला जातात,
संध्याकाळी आल्यानंतर स्वतःच्या घरात काम.
मग घर बसल्या कसं काम करणार? घरी बसतच नाही तुम्ही, काम कसं करणार?
सगळ्याच कामाला जाणार आहेत.
घरी महिला बसून राहतच नाही तर कसं काय करणार घरी काम?
आमच्या घरातल्या आहेत सात आठ बायका घरी.
हा
माझ्या घरात आहेत आठ बायका घरी, त्या करते. आम्ही मिटिंग घेतो आमची, तुम्हाला सांगू.
हा,
आणि आहेत आमच्या सात आठ नऊ बायका.
मग ते ह्याचं पापड कुरड्याचं ठरवू आम्ही.
हा.
तुम्ही आपण प्रत्येक वस्तीमध्ये सांगणार आहे या दोन महिन्याच्या काळामध्ये ज्यांना ज्यांना असं वाटतं की बाबा उन्हाच्या काळामध्ये आपल्याला पापड कुरड्या बनवून घेऊ शकतो, तर आम्ही विकत घेऊ ते. त्याचं पॅकिंग कसं करायचं ठरवू, त्याचं स्टँडर्ड कसं ठरवायचं ठरवू, त्याची चव कशी राहील काय ते सगळं एकदा ठरवून घेऊ आणि तुम्हाला सांगू का आम्हाला. मग तुम्ही जेवढे बनवून देता तेवढे बनवून द्या आम्हाला, आम्ही घेतो, आम्ही विकत. काय काय गोष्टीचा प्रयत्न करतो आता तसं आम्ही.
आपल्या
बर, मोठ्याने बोला म्हणजे याच्यात व्हिडिओ मध्ये पण येईल, आम्हाला रेकॉर्ड करायचं काय.
ते बोलतात उडदाचे पापड चालतील का? नाचणीचे पापड, उडदाचे पापड.
सगळे आपण करू. उडदाचे जास्त चालतात, नाचणीचे जास्त पापड चालतात, जे जे पौष्टिक आहे त्याचे तर खूप चांगले चालतात सगळे. उडीद पौष्टिक आहे, नाचणी पौष्टिक आहे, त्याचे सगळे पापड चालतात. तुम्हाला अंगणवाडीत तुम्ही आहात, अंगणवाडीत दर वर्षा का दोन तीन वर्षाला असं तुमच्या आहे त्या घरच्या पदार्थाचे चांगले पौष्टिक पदार्थ तयार करून कसं हा दरवर्षी असतं त्यांचं, आणि खूप मस्त बनवतात महिला घरच्या घरी सगळं.
दरवर्षी असतं, दरवर्षी असतं, दरवर्षी असतं.
अगरबत्तीचं करू शकता, अगरबत्तीची मशीन सुद्धा तयार आहे आपल्याकडे, मशीन तयार आहे. तुम्ही करणाऱ्या महिला तयार असतील तर आठ दिवसामध्ये तुम्हाला ते तयार करायला वापरता येईल. ट्रेनिंग पण देऊ त्याचं, पण नुसतं बोलून सोडण्यासाठी नाही ते.
नाही, आमचे दोन गटातले मिळून करणार आहेत महिला, तर आम्ही फिक्स नावं घेतो कोण कोण करतात आणि तुम्हाला तसं सांगतो झटपट करायचं.
बर, चालतंय. ते अगरबत्ती सुद्धा पावसाळ्यामध्ये चालतच नाही मग पुन्हा ते सगळं ते हे खराब होतं ते आणि त्या वळल्या जात नाही.
बाकीचे आठ महिने तर करू शकतो.
उन्हाळ्याच्या काळामध्ये हे करता येतात तुम्हाला, उन्हाळा हिवाळा त्या काळामध्ये तुम्हाला करता येतं. आपल्याकडे मशीन आहे, ती बसून आहे, त्याचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं की ते मशीन सुद्धा तुम्हाला कमी किमतीमध्ये, बँकांचं जे काही कर्ज आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये ते मशीन पण तुम्हाला तात्काळ मिळेल. पण ते तयारी पाहिजे तुम्ही. अगरबत्ती आपल्याला विकण्यासाठी मार्केट पाहिजे, ते मार्केटचं पण बघू आपण. पण तुम्ही तयार करण्यासाठी आठ पाच सात तरी महिला तयार व्हा. चार जरी महिला असल्या तरी होतं त्याच्यावर. चार जरी महिला खंबीर असल्या, खंबीर म्हणजे ते कष्ट असतं त्यांना जरी असतील, तयारी पाहिजे सगळं सहन करायची, करता येईल ते पुढे. पण नुसतं बोलून सोडून देणे नाही, मला यादी नावं पाहिजे. आम्ही अगरबत्ती करणारे एवढ्या महिला तयार आहोत, आम्ही पापडा करण्यासाठी एवढ्या महिला तयार आहोत. आणखी काय महिलांना वाटतंय पावसाळ्यामध्ये त्या मकापेक्षा आणखी काय विकता येईल तुम्हाला? शेंगा विकता, शेंगा मका आणि काय विकता?
पेरू, शेंगा,
पेरू आणि पेरू, काकडी, शेंगा, मका आणि काय
मॅगी असते.
मॅगी. तिथं बनवून देता मॅगी तुम्ही? बरं, पावसाळ्यात उदाहरण एक आपल्याला एक सांगायचं आहे.
भजी असतात. भजी असतात.
पावसाळ्यामध्ये एखादी महिला आहे, ती मॅगी पण दूध देते आणि तुम्ही म्हणलेलं सगळं बनवून देते. दिवसभरामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत, हम्म सात पर्यंत, सातला बंद करते, गाड्या येतात आणि सगळे पोलीस बंद घेऊन जातात. किती कमवू शकते एक महिला? तुम्ही पैसे समजा एक हजार घालवले एका दिवशी तुमचं सगळं सामानासाठी, तुम्हाला किती मिळतात पैसे?
मालावर आहे ना, जसा माल
सरासरी सांगा, सरासरी सांगा.
हा का तुमचे
तुम्ही पेरू मसाला तर तुम्हाला एक अंदाज असेल ना.
समजा एक दिवस मालाचे निघतं आणि दुसऱ्या दिवशी हजरी निघते.
हा
हजार म्हणा, पाचशे म्हणा.
डबल मार्जिन.
हा.
मालावर आहे, माल खपला तर निघतंय, नाही खपला तर मग काय नाही.
हा, दुप्पट निघते.
म्हणजे तोटा नाही.
हा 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 दुप्पट पैसे.
मग चांगलं आहे तुमची तीन महिन्याचा तर काय प्रश्नच मिटला रोजगाराचं सगळं एवढ्यात. तर उन्हाळ्यात उन्हाळ्यातचे महिने, हिवाळ्याचे महिने किती महिने करायचं तुम्हाला? म्हणजे स- सात महिने ना, म्हणजे
डिसेंबर पर्यंत करते त्या बायका.
हा, हे हे व्यवसाय डिसेंबर पर्यंत चालतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, सहा महिने चालतो जवळजवळ.
हा, करणारे बारा महिने पण करते.
हिवाळा, पावसाळा असतो. बरं, मग चार चार पाच महिन्याचा विषय आहे उन्हाळ्यातले एक चार पाच महिने. तुम्ही एकदा यांचा प्रकल्प व्यवस्थित होते का बघू आपण.
कुठला? अगरबत्तीचा आणि त्याच्याबरोबर तुमचा पापड कुरड्याचा. तात्काळ ते सुरुवात करू, त्याला कसा प्रतिसाद मिळतोय बघू.
ते एकदा तुम्ही ट्रेनिंग मध्ये बोलले होते फिनाईल वगैरे बनवायचं, ते तसं काहीतरी
ही गोष्ट कशी आहे, ते आता सगळ्या गोष्टी तयार करता येतात आपल्याला, पण त्याला मार्केट पाहिजे ना. अगरबत्तीचा आम्हाला एका माणसाने चर्चा केली आहे,
वगैरे हे सगळं बनवलं ते हे लोक ज्या बंगल्यांमध्ये तिथं पण ऍड करताय ना, जर आम्हीच बनवत असतो.
ते रेश्मा मॅडम देतात ना ट्रेनिंग सर.
इथे किती बंगले असते आहेत आपल्याकडे?
किंवा ते नायझॉल वगैरे ते तसं आहे की नाही, तसं काहीतरी बनवायची ट्रेनिंग.
हा? एक एक बंगलेवाले किती किती डबे घेतात फिनेलचे? दर महिन्याला एक लागेल.
बनवलं तर जे जे ज्या बंगल्यात जातात तिथं हॉटेलमध्ये किंवा असं ऍड करता येईल.
बरोबर बरोबर, हे सोपं होईल ना मग.
ते अगरबत्तीपेक्षा वगैरे हे बाराही महिने यूज होणार.
अगरबत्ती पण बारा महिने लावतात ना.
नाही नाही, ते ला- दोन्ही गोष्टी नेहमीच बारा महिनेच लागतात.
हा, बारा महिनेच आलं पाहिजे, कारण प्रत्येकाला तुझा अख्खा हा एरिया पूर्ण तुम्ही दुसऱ्याची अगरबत्ती आली नाही पाहिजे. प्रत्येकाची
रेश्मा मॅडम देतील ना सर ट्रेनिंग, फिनेल बनवायची ट्रेनिंग.
बनवल्यावर इथले घेणारच सगळे.
खंडाळा.
बरं, आता व्हॉट्सअपला मला लिहून पाठवा, अगरबत्ती करण्यासाठी किती महिला त्यांचे नाव लिहून पाठवा, फिनेल बनवण्यासाठी किती महिला तयार होणार.